अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. गाणगापूरमध्ये गुरुचरित्र पारायण कसं करायचं, कुठं करायचं, कसं राहायचं, हे खूप जणांच्या मनामध्ये प्रश्न आहे, ते आज पूर्ण करतो. गाणगापूरमध्ये राहायची सोय खूप जण विचारतात, राहायचं कुठं? आपण माहेरी गेल्यावर आपण विचारतो का कुठं राहायचं? आपलं माहेर आहे. गाणगापूरमध्ये खूप मठ आहे, खूप मठ आहे. तुम्हाला शंभर रुपयापासून मठ आहे तर हजार रुपयापर्यंत मठ आहे, खूप मठ आहे. म्हणून राहायची व्यवस्थेचा ताण घेऊ नका, हा माझा स्पष्ट सांगणं आहे. राहायचं झालं, गाणगापूरमध्ये आल्यानंतर सगळ्यात प्रथम संगमावर स्नान करायचं. स्नान केल्यानंतर आपण जी औदुंबराला प्रदक्षिणा आहे, औदुंबराला प्रदक्षिणा घालायची. अकरा प्रदक्षिणा घाला, एकवीस प्रदक्षिणा घाला, एकशे आठ प्रदक्षिणा घाला. प्रदक्षिणा घातल्यानंतर इथं जे बसायची जागा आहे, इथं गाणगापूरमध्ये तुम्ही बारा महिने अठरा काळ कधीही गाणगापूरमध्ये पारायण करू शकता. एक दिवसाचं पारायण करू शकता, एक दिवसाचं, तीन दिवसाचं, सात दिवसाचं, एकवीस दिवसाचं, किती पारायण करू शकता. ही जागा विनामूल्य आहे, फ्री आहे, जागेचं बंधन नाही, कोणीही पारायण करू शकतं. याच्यावर काय आणायचं? गोमित्र, दिवा, अगरबत्ती, तूप, तुपाचा दिवा कोणताही आणा, पोथी आणा आपली स्वतःची, आपलं आसन, जपमाळ, बस एवढ्या गोष्टी आपण आणायच्या. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, जास्त गोष्टी आपल्याला काही जास्त लागत नाही. सवळ्यामध्ये तिथं पारायण करायचं. गाणगापूरमध्ये जेव्हा आपण पारायण करतो, मग खूप जण म्हणतात, मग दादा खायचं कुठं बाहेर? आपण म्हणतो बाहेरचं खायचं नाही. मग गाणगापूरमध्ये जो प्रसाद असतो दत्त महाराजांचा, भिक्षा, ती भिक्षा आहे, ती भिक्षा फेरी आपण खायची. इथं गुरु मंदिर म्हणून एक आहे आणि गाणगापूरमध्ये मठ आहे. मठामध्ये बारा वाजता आरती असती, संध्याकाळी आठ वाजता पालखी असती, आरती असती. तर गाणगापूरमध्ये आपण जेव्हा पारायण करणार, मग खूप जण म्हणतात मग एक दिवसाचं पारायण करायचं, मग मध्ये उठायला चालेल का, मध्ये हे करायला चालेल का? सगळं चालतं. तुम्ही उठू शकता, तुम्हाला उठायचं उठू शकता. फक्त टॉयलेट बाथरूमला तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला परत आंघोळ करून बसावं लागेल. म्हणून आपलं पाणी थोडं कमी प्यायचं आणि भस्म लावायचं. भस्म तिन्ही कपाळाला भस्म लावा, हाताला भस्म लावा, छातीला भस्म लावा, पोटाला भस्म लावायचं. भस्म लावूनच पारायण करायचं, अन्यथा पारायण करू नका. आता गाणगापूरमध्ये पारायण करताना काय होतं, खूप आवाज असतो, आजूबाजूला आरडा ओरडा चालू असतो. मग त्या आरडाओरडामध्ये खूप जण म्हणतात मग आमचं लक्ष लागत नाही, पारायण करताना झोप येते. तर सगळ्यात अगोदर माझं सांगणं आहे, तुम्हाला जर झोप येत असेल आणि जेव्हा आपण पारायण करत असतो, वाचन करत असतो, तेव्हा बाकी बाकीचे जे जण आहेत त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही.
एक सगळ्यांना सांगतो मी, लक्ष देऊ नका. आपापलं वाचन तीन गोष्टीकडे पाहिजे. कुठं लक्ष? आपली पोथी, आपण औदुंबराचं जे आहे दत्त महाराज आणि आपलं मन, मन कंट्रोल पाहिजे. नाही तर तुमच्या मनामध्ये वाईट वाईट विचार येतील, हे करा वाटेल, मन स्थिर होणार नाही. काही काही जण इथं घाबरता, काही काही जणांच्या मनामध्ये भीती असती, काही काही जणांना बोबडी वळती, काही काही जणांना झोप येते. गाणगापूरमध्ये पारायण करताना काही काही जणांना झोप येते. का बरं येते झोप? आपले पूर्वकर्म असतात, आपले काही दोष असतात, त्या दोषमुळे आपल्याला झोप येत असते. म्हणून गाणगापूरमध्ये पारायण करताना आपलं आसन पाहिजे, आपल्या आसनामध्ये आपण लक्ष द्यायचं. आणि झोप जर आली तुम्हाला तर गोमित्र अंगावर टाका, गोमित्र थोडं पिलं तरी चालतं, गोमित्र अंगावर टाका. आणि पारायण करताना कोणाशी बोलायचं नाही. कोणीही तुमच्याकडे आलं तर पारायण करताना बोलायचं नाही. तुम्हाला जर प्रसाद जर कोणी दिला, जेव्हा तुम्ही पारायण करत असता तेव्हा कोणी कोणी तुम्हाला प्रसाद आणून देत असतो, तो प्रसाद तुम्हाला दत्त महाराज देत असता, तो प्रसाद खायचा. आणि कोणी जर तुम्हाला समोर जर पैसे ठेवले, आता हा प्रसाद आहे बा ठेवलेला, कोणी जर तुम्हाला पैसे ठेवले, ते पैसे म्हणजे तुमची लक्ष्मी असते. तुम्ही आयुष्यात ते पैसे आहेत कधी खर्च करायचे नाही. आणि खाण्यापिण्याचा जे नियम आहे ते प्रसाद आहे, भिक्षा मागून तुम्ही खाऊ शकता, दुपारी आरतीला भिक्षेला जाऊ शकता. आणि गाणगापूरमध्ये तुम्ही पारायण आहे ते एक दिवसाचं तीन दिवसाचं पारायण करू शकता. किती वाजता पारायण चालू होतं? तुम्ही सकाळीच पारायणाला बसू शकता. सकाळी तीन वाजेपासून पारायण चालू होतं तर रात्री सहा सात वाजेपर्यंत पारायण सुरू असतं. तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करू शकता. तुम्ही एकशे आठ गाणगापूरमध्ये गेला, संगमावर जर तुम्हाला काहीच नाही जमलं, एकशे आठ प्रदक्षिणा मारा. परत तुम्ही महाराजांचं नामस्मरण घ्या, कारण की ती जागा खूप पवित्र आहे, त्या स्थान महात्मा आहे, कारण की तिथं प्रत्यक्ष दत्त महाराज, स्वामी महाराज प्रत्यक्ष आहे. म्हणून गाणगापूरमध्ये ही पवित्र भूमी आहे. इथं स्वच्छता तुम्ही जास्त करा, इथं तुम्ही जास्त जास्त सेवा करा, सेवेकडे लक्ष द्या. नामस्मरण, महाराजांना नामस्मरण महत्वाचं आहे, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. आणि मनामध्ये किंतु परंतु आणायचं नाही. मग गुरुचरित्र करायचं, मग मन असं होतं, काही होत नाही. महाराजांना सांगा. खूप जण आहे, एक जण होता तिथं की दादा आमचं माझं वाचन होईल का, माझं हे होईल का? पण कसं आहे, त्यांना मी एकच सांगितलं की तुम्ही महाराजांचं दर्शन घ्या आणि वाचन करायच्या अगोदर महाराजांचं दर्शन घ्यायचं, महाराजांना नारळ ठेवायचं आणि म्हणायचं की महाराज आमच्याकडून पारायण करून घ्या. जे पहिल्यांदा गुरुचरित्र पारायण करत असणार संगमावर, त्यांना तर मी म्हणतो आयुष्यात एकदा तरी, आयुष्यात एकदा तरी संगमावर तुम्ही पारायण अवश्य करा, तुमचं आयुष्य बदलून जाईल. ही दत्त महाराजांची लीला आहे, ही स्वामी महाराजांची लीला आहे. आणि तुम्ही करत असाल तर इतरांना पण तुम्ही अवश्य सांगा. गाणगापूरमध्ये पारायण करताना खूप जण मग घाबरता की असं असतं तसं असतं, असं काहीही नसतं. महाराज प्रत्यक्ष तुमच्या समोर असता आणि महाराज तुम्हाला दर्शन देता म्हणजे देता.
महाराज अवश्य दर्शन देता. महाराज तीन दिवसामध्ये जेव्हा तुम्ही पारायण करता तेव्हा महाराज तुमच्या जवळ येऊन जातात. माझ्या पण जवळ येऊन गेले होते महाराज. महाराजांनी आशीर्वाद दिला की असाच सुगंध तुझ्या आयुष्यामध्ये राहो. एक व्यक्ती होता, तो अचानक आला आणि माझ्याजवळ म्हटला की तुझा जो असा सुगंध आहे तो असा आयुष्यभर तुझ्याकडे राहो. माझ्या लक्षातच नाही आलं. म्हणजे त्यांची इच्छा होती, ते म्हणत होते की महाराजांची सेवा आपण जे महाराज करून घेत आहे माझ्याकडून ते आयुष्यभर कंटिन्यू ठेव, असं त्यांनी त्यांना सांगायचं होतं मला. आणि मनामध्ये किंतु परंतु ठेवायचं नाही. महिला असेल तर महिला पण पारायण करू शकता. महिलांसाठी चेंजेस रूम आहे इथं, म्हणून संगमावर आंघोळ करायची, चेंज रूम चेंज करू शकता. तिथं सवय आहे, ड्रेस आहे ते बदलू शकता, साडी बदलू शकता. इथं शक्यतो करून साडीवर पारायण करा आणि मन शांत ठेवून पारायण करायचं. पारायण करताना आळस येऊ द्यायचा नाही. आळस जर आला तर गोमित्र शिंपडा. इकडे तिकडे लक्ष द्यायचं नाही. काय काय जण काय करता, पारायण करत असता आणि पारायण करता करता काय करता, मग इकडे लक्ष देणार, मग इकडे लक्ष देणार. काही काही जण नुसतं मनातल्या मनात हे करणार. आणि पारायण करताना मोठ्याने करायचं, मोठ्याने, जेवढं तुमचा आवाज काढता येईल तुम्हाला तेवढं मोठ्याने पारायण करायचं. इथं पारायण करताना कोणतेही चार्जेस घेतले जात नाही. गाणगापूरमध्ये राहायची सोय खूप आहे. तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र वाचू शकता, मोठं गुरुचरित्र वाचू शकता, नवनाथ पारायण करू शकता, काहीही करू शकता, बंधन नाहीये. म्हणून गाणगापूर मधली तुमच्या मनातली भीती पहिले दूर करा. आयुष्यात एकदा तरी गाणगापूरमध्ये पारायण आयुष्यात एकदा तरी करावं. कारण की पारायण केल्याने काय होईल, तुमचे जेवढे ग्रहपीडा असेल, जेवढा त्रास असेल तो सगळा त्रास तुमचा निघून जाईल. आणि महाराजांची पुण्यभूमी आहे, महाराज प्रत्यक्ष असतात. महाराज आहे ना, ते महाराज प्रत्यक्ष असतात. महाराज प्रत्यक्ष असतात आणि महाराज येऊन जातात. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, जेव्हा आपण पारायण करणार तर पारायण करायच्या वेळेस आपण मन लावून पारायण करायचं आणि जास्त घाबरायचं नाही की माझं पारायण होईल का नाही, माझं पारायण कसं होईल. महाराज करत असतात. म्हणून सगळ्यांना नम्र विनंती आहे, जास्त ताण घ्यायचा नाही, मनामध्ये किंतु परंतु भीती ठेवायची नाही. गाणगापूरमध्ये आयुष्यात एकदा पारायण अवश्य करा आणि मन स्थिर करून मन स्थिर करू करा, घाबरू नका, महाराज सोबत असता. आणि जर तुम्हाला काही वाटलं थोडं घाबरण्यासारखं तर तुम्ही संगमावर जाऊन संगमाचं पाणी अंगावर घ्या. परत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय हे सुरू ठेवा. पोथी वाचताना आपलं लक्ष दिव्यावर पाहिजे, अगरबत्तीवर पाहिजे आणि पोथीवर पाहिजे. आजूबाजूकडे लक्ष देऊ नका. कोण काय करते, कोण काय, आपल्याशी काहीही संबंध नाही. पैसे मोजताना कशी आपण महाराजांची सेवा करतो, म्हणजे पैसे सॉरी पैसे मोजताना आपण कसं पैसे मोजतो एक लक्ष केंद्रित करून, तसं गुरुचरित्र वाचन करायला पाहिजे, तसं जप करायला पाहिजे. एक लक्ष केंद्रित करायचं. कोणी बाजूला काही करू आपल्याला काही संबंध नाही. कोण बाजूला शिव्या देऊ, माझ्या बाजूला एक दोन जण शिव्या देत होते, लक्ष द्यायचं नाही. आपण आपण आपली सेवा चालू ठेवायची. महाराज आपली परीक्षा पाहत असता, तुम्ही त्याच्या वेळेस काय करता. आणि गुरुचरित्र पारायण करत असताना बोलायचं नाही.
कोणाशीच बोलायची नाही. कोणी जर तुम्हाला बोलायला तर बोलायचं नाही त्यांच्याशी, मुक्याने राहायचं, वाचन पूर्ण करायचं. कारण की इथं एनर्जी एनर्जी खूप आहे. तुम्ही घरी पारायण करण्यापेक्षा इथं पारायण करा, इतकी एनर्जी आहे, तुम्हाला तुमचं आयुष्य बदलून जाईल. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, आयुष्यामध्ये एकदा तरी गाणगापूरमध्ये पारायण करावं. आयुष्यात एकदा तरी गाणगापूरमध्ये पारायण करावं संगमावर. श्री स्वामी.